आज मी इथे तुमच्या समोर उभी आहे, कोणीतरी माझा उल्लेख Aamdar केला, माझ्या डोक्यात ट्यूबच पेटत नाही. पटकन कोणी विधान परिषद सदस्य पंकजा मुंडे म्हणलं तर माझ्या लक्षातच येत नाही, कारण तो मुद्दा महत्वाचा नाही. मुद्दा महत्वाचा आहे तुम्ही कोणत्या पदावर ओळखले जातात त्यापेक्षा त्या पदावर तुम्ही कोणतं काम केलं याच्यामुळे तुम्ही ओळखले गेले पाहिजे, असं काम तुमच्या हातून झालं पाहिजे. आज मी शुभेच्छा देते इथल्या सगळ्या टीमला, या प्रशासकीय इमारतीला. या प्रशासकीय इमारतीची वास्तू अत्यंत सुंदर झाली आहे, भरपूर त्याच्यामध्ये सूर्यप्रकाश आहे, भरपूर हवा आहे. इथे येणारा माणूस अत्यंत अडचणीत येतो, अत्यंत गरीब परिस्थितीत येतो, छोट्या छोट्या गोष्टी त्याच्या असतात, फार मोठ्या कामात पंचायत समितीकडे येत नाही. ग्रामपंचायतचा विषय असतो, या कुठल्या तरी कागदपत्राचा दाखल्याचा विषय असतो. अशा वेळी ते इथे येतात तर अधिकाऱ्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत, अधिकारी त्यांना सन्मानजनक वागणूक देतील याची खात्री त्या कॅमेऱ्यातून नक्कीच होईल आणि तुम्ही सुद्धा सन्मानजनक वागणूक करून घेऊन काम करा याची सुद्धा खात्री, कारण हे दोन्ही नातं आहे, तुम्ही सन्मान द्या आणि सन्मान घ्या. दादागिरी करायचं हे स्थान नाही.